सर्व धम्म बांधवांनी थोडा वेळ शांत राहायचे आहे. आपल्याला आदरणीय भंतेजी राहुल रत्नजी हे प्रबोधित करणार आहेत. सर्व धम्म बांधवांनी शांत राहायचे थोडा वेळ. सर्वांना विनंती आहे, वरती कोणी जायचं नाही. सर्व धम्म बांधवांना विनंती आहे की आपण शांतता पाळायची आहे. आदरणीय भंतेजी शांतीरत्नजी आपल्याला प्रबोधित करणार आहेत. सर्वांनी शांत राहायचे.
बघा, सगळ्यांनी शांत राहायचंय. घोषणा द्यायचे महाबोधी महाविहार आंदोलनाचा, महाबोधी महाविहार आंदोलनाचा, महाबोधी महाविहार आंदोलनाचा, महाबोधी महाविहार आंदोलनाचा. आज आम्ही इथे कुणालाही त्रास देण्यासाठी आलेलो नाहीये. त्याच्यामुळे आपण बौद्ध उपासक उपासिका इथे मी भिक्खू डॉक्टर राहुल रत्न, मुंबई भिक्खू संघ सेक्रेटरी, त्याचप्रमाणे भदंत शांतिरत्नजी महास्थवीर भिक्खू संघ मुंबई महाराष्ट्र अध्यक्ष, ते सुद्धा इथे उपस्थित झाले आहे आणि भिक्खू संघ सुद्धा आहे. तर उपासकांनो, हे संपूर्ण आंदोलन भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. भिक्खू संघाला तुम्ही जे सन्मान देऊन हे आंदोलन पुढे नेत आहात तर याबद्दल खरोखर आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो मी. आणि हे आंदोलन यशस्वी झालं असं सुद्धा मी आपल्याला व्यक्त करतो, जाहीर करतो. उपासकांनो, ये तो झाकी है, क्रांती अभी बाकी है. तर इथे संपलेलं नाहीये, इथून सुरुवात झालेली आहे. म्हणून ही आग अशीच तेवत ठेवायची आहे जोपर्यंत आपल्याला ती गोड बातमी भेटत नाही की नाईन्टीन फोर्टी नाईन ऍक्ट रद्द झालाय आणि बौद्धांच्या ताब्यात महाबोधी विहार दिलं गेलंय. ही गोड बातमी जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. तेवत ठेवायचं आहे. आणि हे तेवत ठेवत असताना मी, माझं नाव, माझी प्रतिष्ठा, माझं मंडळ, माझा पक्ष, माझा नेता, माझा आवडता चेहरा हे सगळं विसरून मी एक बौद्ध आहे आणि माझ्या अस्मितेचं ते महाविहार आहे. आज मी त्या त्यासाठी आलेलो आहे, ना कुणासाठी आलो आहे. आज मी ते आहे तर फक्त माझ्या अस्मितेसाठी ते आहे. आणि म्हणून उपासकांनो, अशा पद्धतीने आंदोलन तेवत ठेवायचं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या समोर याचना करतो भंते शांतिरत्नजी महास्थवीर मुंबई भिक्खू अध्यक्ष की आपल्याला संबोधित करतील.
विश्व शांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव युग प्रवर्तक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. बौद्धांची विरासत बौद्धांच्या ताब्यात मिळाली पाहिजे. Bodhgaya temple act nineteen forty nine रद्द झालाच पाहिजे. यासाठी संपूर्ण भारतामधून बांधवांनो प्रचंड मोठे आंदोलन केवळ भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगभरात चाललेले आहेत. बोधगया ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले, ज्या ठिकाणी सम्यक बोधिसत्व सिद्धार्थ बुद्ध झाले, जगाला बुद्ध मिळाले. आणि म्हणून हा इतिहास जगाला कळण्यासाठी या देशाचा सर्वात मोठा राजा, या देशामध्ये आतापर्यंत जे राजे झाले त्या सर्वात मोठा जो राजा होता ज्याने बौद्ध धर्म स्वीकारला ते म्हणजे चक्रवर्ती सम्राट अशोक. या सम्राट अशोकांनी तथागताला दिव्यज्ञान प्राप्त झालेल्या ठिकाणी, संबोधी प्राप्त झालेल्या ठिकाणी जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत इतिहास येणाऱ्या काळातील लोकांना कळावा आणि म्हणून त्या ठिकाणी महाबोधी महाविहार बांधवांनो दोन हजार वर्षापूर्वी बांधलेला आहे. त्यानंतर या देशामध्ये क्रांती प्रतिक्रांतीला सुरुवात झाली. ब्राह्मण राजा पुष्पमित्र शृंग सम्राट अशोकांचं मौर्य मौर्य घराणं नष्ट झाल्यानंतर, त्याला नष्ट केल्यानंतर या देशाचा कारभार पुष्पमित्र शृंग या ब्राह्मण राजाने घेतला आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माच्या विरासती नष्ट होऊ लागल्यात. आणि जेवढे काही बुद्धविहार आहेत, चक्रवर्ती सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार बनवलेले आहेत. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, फक्त दोन तीन मिनिटं घेणार आहे. आपण सकाळपासून या आंदोलनामध्ये सहभागी झालात तर बौद्धांची जी विरासत आहे ही बौद्धांची विरासत बांधवांनो चौऱ्याऐंशी हजार तीर्थस्थानं, मोठमोठे भव्य दिव्य असे बुद्धविहार मनुष्य, या सर्व बुद्धविहाराचं रूपांतर काल्पनिक देव धर्माच्या देवळामध्ये केलेलं आहे. आज भारतभर जो काही मोर्चा निघत आहे, या मोर्चा निघत असताना प्रशासनाला आणि देशाच्या सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की आमचा हा मोर्चा हिंदू समाजाच्या विरोधात नाही.
सर्व प्रशासन, बौद्ध समाज, देशातील नागरिकांना मी सांगू इच्छितो की हे जे काय मोर्चे निघत आहे जागोजागी, महाबुद्ध बुद्ध गया महाविहार मुक्त झालं पाहिजे. मुक्त झालं पाहिजे तर ताब्यात कुणाच्या आहे हा प्रश्न उभा राहतो. मुक्त झालं पाहिजे तर ते बळकावलं कुणी बळकावलं हे सिद्ध झालं पाहिजे. आपल्याला महाबोधी महाविहार मुक्त करायचं असेल तर ताब्यात कुणी घेतलं याचा इतिहास शोधावा लागेल.